शिरूर मतदारसंघात रंगतदार बनत चाललेली निवडणुकांची जुगलबंदी ही कोणाला विजयी ठरवेल हे येणाऱ्या एकोणतीस तारखेलाच कळेल. शिरूर मतदारसंघात आढळराव पाटील की अमोल कोल्हे याबद्दलचा एक आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला. पाहूयात याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया.
शिरूर लोक मतदारसंघ.
भविष्यात खासदार व्हायला कोण आवडेल?
आता भविष्याचा खासदार व्हायला अमोल कोल्हे आवड. हे आता पंधरा वर्षाचा विकास आढळराव पाटलांचा पाहिलेला आहे म्हणावा, अशी काही विकासाला गती मिळालेली नाही, म्हणून असं वाटतंय कुणीतरी एकदा बदली करून पाहावा, म्हणून कोल्हे खासदार होतील असं आम्हाला वाटतंय.
माझं नाव दिलीप लानू जठार.
हा, मतदारसंघ
काय आम्ही मतदार आमचा हा शिरूर हवेलीमधला आहे, गाव तुळापूर.
गाव. तुम्हाला भविष्याचं खासदार व्हायला कोण आवडेल?
आता आम्हाला भविष्याचे म्हणजे आढळराव इथे पंधरा वर्षे होते. काय पंधरा वर्षे तर आमच्याकडे त्यांनी म्हणजे कुठलं काम झालेलंच नाही आहे. तर आता जे कोल्हे कोल्हेंनी काय सांगितलेलं आहे की बाबा संभाजीची मालिका आम्ही तयार तुमच्याकडे केलेली आहे आणि इथला आम्हाला आद आदर आहे आणि इथली माती म्हणजे संभाजीची जी माती तर या मातीत आम्ही काहीतरी कार्य करून दाखवू, अशा पद्धतीने जे आम्हाला योग्य वाटेल ते आम्ही देऊ निवडून.
माझं नाव तुळशीराम बाबूराव कुटे, मतदारसंघ शिरूर.
तुम्हाला भविष्यात खासदार व्हायला कोण आवडेल?
मला नरेंद्र मोदीकरता आढळराव आवडेल. आढळरावचा विकासाचा दर जरी कमी असला तरी जागतिक पातळीवर नरेंद्र मोदीकरता आढळरावला मत देणे योग्य आहे.
माझं नाव वैभव सत्यवान थोरवे.
खासदार व्हायला कोण आवडेल?
भविष्याचा खासदार अमोल कोल्हेच व्हावा अशी आमची इच्छा आहे, कारण आढळराव पाटलांचा विकास आम्ही पंधरा वर्ष पाहिलेला आहे, त्यांचा विकास म्हणावा असा झालेला नाही आहे. आणि अमोल कोल्हे जर नवीन एक नेतृत्व आहे, डॉक्टर आहेत, ते चांगले सुशिक्षित उमेदवार आहेत, ते जर निवडून आले तर चांगला विकास करतील आणि विकासा विक युवकांसाठी काहीतरी नवीन कल्पना आणतील आणि युवकांचं भलं करतील असं आम्हाला वाटतं. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या उत्तर pune जिल्ह्यात होणाऱ्या मोठ्या प्रमाणातील बैलगाडा शर्यती आणि या बैलगाडा शर्यतीवर असणारी सहा वर्षापूर्वीपासूनची बंदी आणि ती बंदी सहा वर्ष झाले तरी पण ती अजून बैलगाडा शर्यत चालू झालेली नाही आहे आणि ती बैलगाडा शर्यत चालू व्हावी असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं आम्ही आता खासदार बदलण्याचा प्रयत्न करतो.
हे आमचे जे रिक्षाचे प्रश्न आहेत ते जे आमचा सोडल तोच आमचा खासदार.
तरी पण कोण वाटतं?
तरी सांगता सांगू नाही शकत आम्ही. आमचे प्रश्न जर सोडले हे तर आम्ही त्याला सगळे रिक्षावाले मतदान करू.
बरं, आतापर्यंत का आढळरावांनी हे प्रश्न सोडले नाहीत तुम्हाला?
नाही नाही काही सोडलेले नाही.
कदाचित कदाचित जर अमोल कोल्हेने सोडले तर तुम्ही त्याला
मग अमोल कोल्हेला देऊ शकतो आम्ही. आमचे प्रश्न जर यांनी जर सोड सोडवले तर आम्ही त्याला मतदान करू शकतो रिक्षा.
भविष्याचा खासदार व्हायला कोण आवडेल शिरूरमधून तुम्हाला?
बघा, मला तर असं वाटतं की rashtravadi congress किंवा अं, आपलं congress आलं पाहिजे, कारण की बी जे पीवरच विश्वास ठेवला होता, bjp सरकारने एक एक रुपयाला आमचे स्वतःचे पैसे असून आम्हाला एक एक रुपयाला मोचित केलं. बँकेत लाईनीला लागून पाचशे रुपये दोन दोन तास थांबून पाचशे रुपये बी भेटत नव्हते. त्याच्यामुळं ते बी जे पीचं तर आम्हाला शाश्वती नाही वाटत.
करताय
चाळीस वर्ष.
आतापर्यंत अं, कोणाकोणाला मतदान केलंय?
जे काय मनाला वाटेल त्याला करणार.
हेच
मला केलं तरी काय कोणी मला काय देत नाही.
आणि या- याच्या अगोदर जे अं, खासदार आमदार झालेत त्याचा फायदा कधी झाला का तुम्हाला?
काहीच.
शिरूर मतदारसंघ संघातून नेमकं शिवाजीराव आढळराव पाटील हवेत, डॉक्टर अमोल कोल्हे हवेत?
अमोल अमोलजी कोल्हे त्यांचा अभ्यास आहे आणि नवीन माणूस आहे, नवीन माणसाला चान्स मिळाला पाहिजे.
कोल्हे का?
दत्तात्रय संभाजी थोरवे, चरवली खुर्द, शिरूर लोक दा लोक मतदारसंघामधून.
तुम्हाला कोण वाटतंय, आढळराव की अमोल कोल्हे?
आजच्या परिस्थितीत तसं पाहिलं तर आढळरावसुद्धा चांगले खासदार आहेत, होते आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने कार्य करायला पाहिजे होतं, करायलाच पाहिजे होतं, ते करू शकतात. पण त्यांनी तसं एवढं काय कार्य केल्यासारखं वाटत नाही. त्याच्यामुळं प्रश्न निर्माण होतो की कोणचा खासदार निवडून द्यावा, हा नेमका प्रश्न संपूर्ण जनतेलाच पडलेला आहे.
पंधरा वर्षातील आढळराव पाटलांच्या कामगिरीला लोक मत देतील की अमोल कोल्हेंच्या नवीन परिवर्तनाला, हे निकालच ठरवेल. Bureau report, metro news, Pune.